आपल्या किचनमध्ये एखादी आपण नवीन वस्तू आणतो, ती वस्तू आणल्यानंतर आता त्याला आपण सुरुवात कशी करायची, अशीच एक सुरुवात करण्यासाठी मी इथे एक बिडाचा तवा घेतलेला आहे. तुम्ही याला बिडाचा तवा म्हणा किंवा भिडाचा तवा म्हणा, पण यावरचे पौष्टिक अन्न खायला खूप मजेदार असते, तेवढेच पौष्टिक देखील आहे त्याच्यावरचं अन्न खाणं. म्हणूनच इथे मी आता तो बिडाचा तवा आणला, पण त्याला तर रुळवायचा कसा हा सगळ्यात मोठा प्रश्न इथं आलेला आहे. चला तर आपण रेसिपी न करता आज आपण काही टिप्स त्याच्याबद्दल जाणून घेऊया. बिडाचा तवा आणल्यानंतर सुरुवातीला मी साधं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला इथे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा इथं आपल्याला साबणीच्या साहाय्याने. त्याच्यावर जी खर लागली आहे किंवा ती काळपटपणा असतो, कलर असतो जो मशीनीतून आल्याबरोबर निघत असते, ते हाताला लागते आपली. आणि सुरुवातीला कशी त्याच्यावर घावण करताना लगेच घावण त्याच्यावर रुळवत नाही, मग त्याकरिता आपल्याला तवा आधी रुळवावा लागतो. त्या सगळ्या तवा कसा रुळवायचा किंवा आपल्या किचनमध्ये त्याला शामिल कसे करून घ्यायचं हे इथं आपण बघणार आहोत. स्वच्छ करून घेतलेला आहे मी आधी तवा. तो स्वच्छ झाल्यानंतर इथे मी सुरुवातीला गॅसवर ठेवलेला आहे. गॅसवर ठेवल्यानंतर त्याला मी गरम करायला ठेवत आहे. तुम्ही बघू शकता गॅसवर गरम झालेला आहे तो, त्याचं पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता त्यानंतर समोर मी एक चमचा इथे तेल घेतलेला आहे. ते तेल पूर्ण सर्वत्र लावून घ्यायचं आहे तव्यावर आणि एक नारळाची बुच्ची घेतलेली आहे, त्या नारळाच्या बुच्चीनी सर्वत्र फैलून घ्यायचं आहे. तुम्ही ते ब्रशने देखील फैलून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्वत्र तेल छान पसरून घेतलेलं आहे. मी नारळाची बुच्ची याकरिता घेतली आहे की नारळाच्या बुच्चीने हात न लावता आपल्याला स्क्रबर वगैरे न वापरता तेल सर्वत्र आणि व्यवस्थित लागते आणि हाताला कोणत्याही प्रकारची जखम होत नाही. त्यानंतर मी लगेच इथं दोन बारीक असे जाडेबर्डे चॉप करून घेतलेले कांदे घेतलेले आहे. ते सर्वत्र कांदे पूर्ण तव्यावर फैलून घ्यायचे आहे असे व्यवस्थित. त्यावर पुन्हा तेल टाकायचं आपल्याला आणि अशा पद्धतीने बारीक गॅसवर ते पूर्णपणे भाजून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने हळूवारपणे गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. तवा रुजवताना गॅसची फ्लेम फार अशी मोठी करायची नाही आहे. मीडियम गॅसवर आपण या सगळ्या प्रोसिजर करणार आहोत, कारण जितक्या हळूवारपणे आपण ही प्रोसिजर करू तितकाच तवा लवकर हा रुजणार आहेत. याआधी देखील मी दगडाच्या खलबत्त्याचा रेसिपी तुम्हाला जी टिप्स होत्या ते त्याबद्दल मी शेअर केलेल्या आहेत.
वारंवार मला रेसिपीचं नाव येते, त्यामुळे मी आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याकरता क्षमा मागते. आज आपण इथे कोणतीही रेसिपी न करता महत्त्वपूर्ण टिप्स म्हणजे आपण जेव्हा नवीन वस्तू घेतो त्या कशा रुळवायच्या हे आपण इथं बघत आहोत. अशा पद्धतीने कांदा हा पूर्णपणे मी छान व्यवस्थित भाजून घेतला आहे. पूर्ण त्याला कर होऊ द्यायचा आहे, पूर्ण लालसर होऊ द्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तेल आपण इथं चांगले छोटे दोन बुटले तेल टाकलेले आहे मी त्याच्यावर आणि बंद गॅस करून इथे झाकून ठेवलेला आहे. आता हे पूर्ण कांदा आणि तेल दोन दिवसानंतर आपण बघणार आहोत. दोन दिवस झालेले आहे आपल्या तव्याला. बघू शकता तुम्ही, जो कांदा मी त्याच्यावर ठेवलेला होता पूर्णपणे करपलेला आहे. तेलसुद्धा पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे त्याचं. आता हाताच्या साहाय्याने आपण पूर्ण असं पूर्ण लगडून घ्यायचं आहे त्याला, म्हणजेच पूर्ण घासून घ्यायचं आहे. तेल आणि कांदा व्यवस्थित हाताने लगडून घ्यायचा आहे, पूर्ण सर्वत्र घासून घ्यायचा आहे, म्हणजे तो चोपडे होण्याकरता आपल्याला मदत होईल. कोणी याला बिडाचा तवा म्हणते, कोणी याला भिडाचा तवा म्हणते. याआधी मला आप्याचा तवा देखील, जो आप्याचा तवा म्हणतो आपण ते आप्याचा तवा नाही असतो, तो असतोय आप्याचं पात्र असते. ते पात्र देखील अशाच पद्धतीने रुजवून घेतलेलं होतं. इथे कांदा आपण हा चोळून घेतलेला आहे, पूर्णपणे चोळून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर जेवढी फार लांब वाटते आपल्याला तेवढीच खूप महत्त्वाची आहे, कारण एकदा आपला हा तवा रुळल्यानंतर वारंवार आपल्याला प्र ही टिप्स करणं फार गरजेचं नाही आहे. पण पहिल्यांदा मात्र सगळं काळजीपूर्वक करावं लागते. जेव्हा आपण तळा तवा रुजवतो तेव्हा मात्र तो काळजीने अशा काही टिप्स असतात त्या लक्षात घ्यायच्या असतात आपल्याला. ते मी शेवटमध्ये तुम्हाला इथं टिप्स सांगणारच आहे. त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचा तवा कधीही बिघडणार नाही आणि त्यावरचे घावण देखील व्यवस्थित होईल. आता पूर्णपणे मी हा कांदा इथं घासल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ करून घेणार आहे. साध्या स्क्रबरनी बेसिनवर पाणी टाकायचं आपल्याला आणि ते पूर्ण धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पूर्ण सर्वत्र छान व्यवस्थित घासून घेतलं आहे. साबण घ्यायची आहे, साबण आपण जे भांड्याची साबण घेतो त्याच साबणीने आपण त्याला वॉश करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने त्याला घासून घ्यायचं आहे. पुन्हा घासून झाल्यानंतर आपण समोरची प्रोसिजर करणार आहोत. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट्स करून मला नक्की कळवा.
आमच्याकडे मात्र याला विदर्भामध्ये बिडाचा तवा असंही देखील म्हणतात. आता समोरची इथे प्रोसिजर आपल्याला ही करायची आहे. इथे मी गॅसवर पुन्हा तो तवा ठेवलेला आहे आणि तवा ठेवल्यानंतर पुन्हा मी अर्धा चॉप कसा कांदा करून घेतलेला आहे आणि त्या कांद्याला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्या तव्यावर मी दोन टेबलस्पून इथे भरपूर तेल घालत आहे आणि तेल सर्वत्र फैलवण्याकरिता इथे मी कांद्याच्या साह्याने सर्वत्र असं फैलवून घेणार आहे. सुरुवातीला याचं तेलाचं प्रमाण आपल्याला जास्तच ठेवायचं आहे, कारण हे तेल जेवढं भिडं पिल्या जाईल किंवा ते शोषल्या जाईल तितक्या लवकर आपला तवा तयार होईल. तवा गरम झाल्यानंतर मी दोन टेबलस्पून इथे मी तेल घातलेलं आहे आणि त्या तेलावर मी या कांद्याच्या साह्याने हळूवारपणे अशी मसाज करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्वत्र साईडला बाजूनी पूर्णपणे कांद्यानी छान असं तेल चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कसं हळूवारपणे ही प्रोसिजर मी दाखवत आहे. याच हळूवारपणे आपल्याला तो तवा तयार करायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असतील तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक देखील करायचं आहे आणि साईडची बेस बेल आयकन नक्की प्रेस करा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. व्हिडिओ पूर्ण पाहायची आहे, कुठेही स्किप न करता, त्यामुळे तुम्हाला तवा रुजवण्यात मदत होईल. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता तव्यातून अशी खूप छान अशी वाफ निघत आहे. जितकी लवकर त्याची वाफ निघत जातील तितकी तेलाने तो थंड होत जाईल. त्याचप्रमाणे मी इथे तेल घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे तेलामध्ये पूर्ण हा कांदा पूर्ण असं घासून घ्यायचा आपल्याला. ज्या पद्धतीने मी तिथे एक काट्याची चम्मच त्यामध्ये घातलेला आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण तेल चोळून घेणार आहे. आणि ही प्रोसिजर करत असताना आपल्याला बारीक ठेवायची आहे गॅसची फ्लेम. तवा फार असा गरम झालेला आहे, पण तरी मी माझा हात काही थांबवत नाही आहे. सतत मी त्याला कांद्याने असं तेल पसरवून घेत आहे, म्हणजे त्याची पूर्णपणे मसाज करून घेत आहे. ही मसाज याकरता करावं लागते की हा तेल संपूर्णपणे गरम असताना तो Bidacha Tawa आतमध्ये शोषून घेते.
एखादी वस्तू नवीन आणल्यानंतर त्याला आपण किचनमध्ये कसे सामील करून घ्यायचं, त्याला आपल्या घरामध्ये किचनमध्ये कसं रुळवायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. प्रत्येकाला हा प्रश्न पडत असतो की घरी नवीन वस्तू आल्यावर त्याचं करायचं काय, त्याची सुरुवात कशी करायची. अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला साधा असा कसा तवा रुळवायचा हे या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. पूर्णपणे इथे आपण भाजून झालेला आहे, पूर्णपणे वेळ भरपूर लागलेला आहे. मी तुम्हाला किती वेळ हा पूर्ण कांदा त्याच्यावर चोळलेला आहे तो दा सांगणार आहे. मी ते तुम्हाला दोन ते अडीच मिनटं सतत मी इथे कांदा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे त्याच्यावर. आता इथे आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद झाल्यानंतर असाच तवा आपल्याला ठेवून द्यायचा आहे हा. पुन्हा मी त्याच्यावर असं एक छान ताट झाकून ठेवणार आहे. पुन्हा एक रात्रकरिता आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे हा. तेल दिसत आहे तुम्हाला, इथे चोवीस तासाच्या वर मी तेलाने हा तवा तसाच झाकून ठेवलेला होता आपण. पुन्हा मी चोवीस तासानंतर तुम्हाला दाखवत आहे, थोडं तेल त्याच्यामध्ये राहिलेलं आहे. पूर्णपणे तेल पूर्ण ओढून घेतलेलं आहे तव्याने, अगदी फार छान असा मुरलेला आहे तो. तुम्हाला माहीतच होतं मी तेल इथे किती चार ते पाच चमचे तेल मी त्यामध्ये घातलं होतं. आता आपण आतमध्ये जो तेल ओढलेला आहे फक्त आपण वरचं तेल धुणार आहोत. इथे हलक्या हाताने मी स्क्रबरनी वॉश करून घेणार आहे तव्याला. अशा साध्या हलक्या हाताने आपण पाण्याने वॉश करून घेतलेला आहे तवा. पुन्हा आपण आता त्याच्यावर घावण तयार करणार आहोत. पहिल्याच वेळेस घावण मी छान तयार केलेले आहे. सुरुवातीला घावण करताना चार पाच घावण तरी आपण ते खाण्याकरिता घ्यायची नाही आपल्याला, ते फक्त साईडला काढून ठेवायची आहे, कारण ती कचकच लागू शकतात. त्याच्यामुळे सुरुवातीचे चार ते पाच घावण आपल्याला जोपर्यंत ते खाण्याकरिता तयार होत नाही तोपर्यंत त्यावरचे घावण खायची नाही आपल्याला. मी असेच तीन ते चार तुम्हाला काढून दाखवते.
पुढल्या व्हिडिओमध्ये घावण कसं तयार करायचं, घावणचं पीठ आणि प्रीमिक्स याचा व्हिडिओ मी लगेच लवकरात लवकर घेऊन येणार आहे. हे इथं माझं घावणचं पीठ तयार आहे. आता या घावणच्या पिठापासूनच आपण घावण मी तुम्हाला करून दाखवते आहे की तुमच्या लक्षात यायला हवं की आपण तवा तयार केल्याबरोबर नक्की घावण लगेच बनतात काय म्हणून. आता मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आधी पूर्णपणे हा गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आहे. पूर्णपणे गॅसवर तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण बारीक करायची आहे. पण एकदा का व्यवस्थित गरम झालं की त्याच्यानंतर आपल्याला घावण करण्याला फार वेळ लागत नाही. फक्त सुरुवातीला ते घावण करायला एक दोन घावण आपले तुटून जातील, पण ते एक दोन घावण तुटले तरी आपण साईडला काढून ठेवायचे आहे. सुरुवातीला चार ते पाच घावण देखील आपण साईडला काढूनच ठेवणार आहे, ते खाण्याकरिता देखील आपण घेऊ शकणार नाही आहे. सुरुवातीला मी ते एक टेबलस्पून कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेणार आहे. तुम्ही ब्रशने पण तेल लावू शकता, नारळाच्या भुजीचा देखील वापर करू शकता किंवा कांद्याने देखील करू शकता. मी हलक्या हाताने तेल लावून घेतलेलं आहे आणि इथं मी पहिलं घावण त्यामध्ये घातलेलं आहे. एक असं साधारण प्याला घ्यायचा आपल्याला किंवा एक वाटी घ्यायची आहे खुल्या तोंडाची आणि त्यांनी सर्वत्र आपण ते घावण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. घावण टाकल्याबरोबर गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे. आता हे सुरुवातीला आपण एक घावण काढून बघूया. घावण करण्याच्या पहिल्याच पद् पहिल्याच चान्समध्ये आपले तवा तयार झालेला आहे. लगेच मी तुम्हाला यावर घावण करून दाखवत आहे. गॅसची फ्लेम सर्वत्र लागण्याकरिता तवा मी साईडला गोल गोल फिरवत आहे. मी याकरिता फिरवत आहे की गॅसची फ्लेम एकसारखी पूर्ण तव्याला लागली पाहिजे. आता हा तवा मी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावरचं जे घावण आहे त्याला मी काढून दाखवत आहे. थोडासा तो लागलेला आहे साईडला, याचा अर्थ या साईडला त्याला गॅसची फ्लेम कमी लागलेली आहे. पुन्हा आपण त्यावर दुसरा घालू घावण घालूया. पहिला जेवढा तुटला तेवढा आपला दुसरा घावण तुटणार नाही आहे.
कारण की आज आता ती गॅसची फ्लेम एकसारखी सर्वत्र तव्याला लागलेली आहे. त्यामुळे पुन्हा मी अर्धा टेबलस्पून इथे मी कांद्याच्या साहाय्याने तेल त्यावर लावत आहे. तव्याचं टेम्परेचरही व्यवस्थित झालेलं आहे. वारंवार एकदा तवाचं टेम्परेचर व्यवस्थित झालं तर बाकीचे घावण करायला वेळ लागत नाही. आता इथे दुसरं घावण मी करून दाखवत आहे. तुम्ही या तव्यावर थालीपीठ, घावण, डोसे किंवा आंबोळी हे सर्व पदार्थ तुम्ही या एका तव्यावर करू शकता. इतका सोपा हा तवा रुळवणं आहे की तुम्हाला ते पाच ते सात दिवसामध्ये तवा तयार होऊन जाते. पण एकदा तवा तयार झालाय की एवढे सगळे पदार्थ करायला ते सोपी जाते. मग एवढी मेहनत तर घ्यायलाच हवी ना. हा इथं दुसरा घावण टाकलेला आहे आपण. दुसरा घावण घावण देखील आपला व्यवस्थित आलेला आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित असा निघून राहिलेला आहे तो छान खरपूस. साईडला पूर्ण कडा सैल करून घ्यायच्या हळूवारपणे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. अशा पद्धतीने आपण सर्वत्र ते घावण सैल करून घेतलेलं आहे. त्याला दुसरी बाजू पलटवण्याची गरज नसते. एकाच साईडला ते घावण तयार झालेलं आपलं. लगेच आपण याला फोल्ट मारून घेऊन काढून घेऊया. हे याकरिता मी इथं पलटून दाखवलेलं आहे की आपल्याला हा घावण खायचा नाही आहे, पण जे आपण खाण्यासाठी तयार करतो तो मात्र पलटवायचा नसतो. अशा पद्धतीने आपण हा साईडला काढून ठेवणार आहे घावण, कारण की या सुरुवातीच्या घावणमध्ये थोडीफार कचकच लागू शकते खाण्यामध्ये, त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक पहिले घावण खायचे नसतात. पुन्हा आपण इथे तिसरा घावण दाखवत आहे तुम्हाला मी.
आता मस्त झालं तयार.
हळूवारपणे आपण पुन्हा बॅटर त्याच्यावर टाकलेला आहे आणि हळूवारपणेच काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरचे घावण एकदम व्यवस्थित असे झालेले आहे, मऊसूत आणि सॉफ्ट झालेले आहे. जे सुरुवातीचे घावण होते ते मी साईडला काढून ठेवले आहे, पण बाकी मात्र जे आपल्याला त्यामध्ये कचकच नसेल तर ते खाण्यात हरकत नाही आहे.